शेडशाळमध्ये सोशल मिडीयावरून ग्रामपंचायतीला चपराक. शेडशाळ बाजारपेठेतील कचरा लोटून एकत्र केला आहे. ग्रामपंचायतीने भरून न्यावे या आशयाचा संदेश शेडशाळच्या पाऊलखुणा या सोशल मीडिया ग्रुपवर गुरुवारी सकाळी व्हायरल करण्यात आला आणि या संदेशामुळे शेडशाळ ग्रामपंचायतीला चांगली चपराक बसली. शेडशाळ ग्रामपंचायतीमध्ये नेमकं काय चाललं आहे हे नागरिकांना समजेनासे झाले आहे. बिनविरोध निवडून दिलेले ग्रामपंचायत सदस्य विकास कामासाठी एकत्र यायला तयार नाहीत. ग्रामपंचायतकडे सदस्य फिरकत नाहीत अशी तक्रार ग्रामस्थांची आहे. बुधवारच्या बाजारानंतर कचऱ्याची स्वच्छता करायला माणूस नाही, त्यामुळे ग्रामस्थांनीच हा कचरा साफ केला. त्यानंतर याचे फोटो काढून कचरा लोटून जमा करण्यात आला आहे. ग्रामपंचायत नेण्याची तस्ती घेईल का असा संदेश सोशल मीडियावरून झळकत झळकला. त्यामुळे ग्रामपंचायतला चांगली चपराक बसली आहे. गावात रस्ते आणि गटारीची समस्या आवाजून उभी आहे. माळभाग बेघर वसाहतीत गटारी भरून रस्त्यावरून वाहत आहेत. मुख्य रस्त्याचा प्रश्न रखडला आहे. गावात कोणत्याच विकास कामांची धामधूम दिसत नाही, त्यामुळे नागरिकातून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी शेडशाळहून सुनील संगपाळ.